गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ग्रामीण जाहिरात कधी येणार आहे, या जाहिराती संदर्भात जे अपडेट आलेला आहे त्या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. यामध्ये पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि वेतन या चारही बाबी संदर्भात आपण पाहणार आहोत. प्लस यामध्ये सध्या ऑफर चालू आहे, जे जुने स्टुडंट, ज्या जुन्या महिला आहेत ज्यांनी ऑलरेडी बॅच जॉईन केलेली आहे त्यांच्याकरिता आपण वन एक हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी देणार आहोत आणि जे न्यू स्टुडंट जॉईन होणार आहेत त्यांच्याकरिता दोन हजार रुपयामध्ये एक वर्ष अंगणवाडी सुपरवायझर, यामध्ये सरळ सेवा अंतर्गत ग्रामीण असो किंवा शहरी भागाकरिता असो दोन्ही. त्यानंतर एएनएम जेएनएम चे असेल, स्वच्छता निरीक्षक, पशुसंवर्धन, कोणतीही बॅच तुम्हाला पाच हजार ऐवजी फक्त दोन हजार रुपयामध्ये आपण देत आहोत. तरी बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बाब आहे, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला सुरुवातीला लाईक करायचा आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आणि सर्वात यामध्ये नेमकं काय काय देणार आहोत आपण बॅचमध्ये, सगळ्या एक तारखेपासून बेसिकपासून घेतलं जाणार आहे. सर्व विषयाचे लेक्चर नवीन बॅचेस सुरू होणार आहेत. टेस्ट सिरीज ई बुक नोट सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच आपण topic wise M C Q, P Y Q सुद्धा घेणार आहोत. आणि सिलेबस सगळ्यात महत्वाचा आहे, ते सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे ग्रामीण अंतर्गत ग्रामीण पदभरतीकरिता अपडेट कालचा आलेला आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस, परंतु आपल्याकडे काल हे अपडेट आलेलं आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी, जाहिरात कधी येणार आहे त्या संदर्भात सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. ओके, तर ज्यांनी ज्यांना माहिती नाही, ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला नाही त्यांच्याकरिता आपण परत एकदा हा व्हिडिओ बनवत आहोत. बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प विकास प्रकल्प जिल्हा रत्नागिरी सर्वांकरिता आहे. आता हे रत्नागिरी संदर्भात अपडेट आलंय. त्यानंतर सातारा म्हणजे जेवढ्या काही जिल्हा परिषद आहेत त्यांचं वेगवेगळ्या डेटला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सब म्हणजे डॉक्युमेंट सबमिट तुम्हाला त्या त्या ठिकाणी करायचे आहेत. ओके, तर यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पन्नास टक्के पर्यवेक्षिका भरतीसाठी आवश्यक माहिती सादर करण्याबाबत. मग आता कोणती माहिती सादर करायची आहे ते डॉक्युमेंटची एकदा लिस्ट बघून घ्या तुम्ही. तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, ओरिजिनल म्हणजे जे सर्टिफिकेट प्लस बोर्ड सर्टिफिकेट, त्यामध्ये मराठी भाषेचं ज्ञान, मराठी विषय असेल तर ते तुम्हाला वेगळं असण्याची आवश्यकता नाहीये. त्यानंतर M S C I T certificate, M S C I T मध्ये पण तो जी आर आलेला आहे.
तुम्हाला जर दहावीला मराठी विषय नसेल किंवा M S C I T तुमचं कंप्लीट झालं नसेल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येतो. दोन वर्षाची अट दिलेली आहे, दोन वर्षामध्ये तुम्हाला ते परीक्षा पास व्हायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला दहा वर्षाची सेवा कंप्लीट झालेली आहे का हे कुठनं मिळणार आहे? तुमच्या महिला बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत हे प्रमाणपत्र तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. ते सबमिट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही. हे सगळे एकदा एका ठिकाणी मुंबई या ठिकाणी कलेक्ट केले जाणार आहेत. नंतर जाहिरात, जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची दोनशे अठ्ठावीस पदाकरिता जाहिरात येणार आहे. किती पद आहेत? दोनशे अठ्ठावीस, म्हणजे सरळ सेवेपेक्षा एकशे दोन पदापेक्षा डबल न पद आहेत किंवा येणारी जी एकशे अठ्ठावीस पदांची त्यापेक्षा जास्त आहेत. फक्त ग्रामीणची, ही ग्रामीणची आहे जिल्हा परिषद. आणि ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये फॉर्म सबमिट करायला सांगितले जातात ते कोणते असणार आहे? दोनशे बहात्तरची शहरी भागाची. आता ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहे, ज्यावेळेस लिंक उपलब्ध होती त्यांना परत फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. ज्यांचा आता पात्र ठरत आहे त्यांना नवीन लिंक सुरू होणार आहे शहरी बाबत. ओके, ग्रामीणला आता काहीही नवीन म्हणजे सगळ्याच नवीन आहेत, सर्वांसाठीच नवीन लिंक नवीन जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी संदर्भ दिलेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जाहिराती संदर्भात बालविकास सेवा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. वरील संदर्भीय पत्रानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना आयसीडीएस योजनेअंतर्गत पन्नास टक्के पर्यवेक्षिका पदांच्या मंजूर पदापैकी रिक्त असलेली अंगणवाडी पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविकामधनं निवडीने डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार नाही, परीक्षा देऊन भरावायची आहेत. त्यानुसार आपल्या अधीनस्थ ज्या अंगणवाडी सेविकांची दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबर म्हणजे उद्यापर्यंत ज्यांची दहा वर्षाची सेवा कंप्लीट होत आहे त्या महिलांनी खालील आवश्यक ती माहिती भरून हे फॉर्म सबमिट करायचं आहे. त्यासोबत जे डॉक्युमेंट आवश्यक आहे ते सुद्धा कार्यालयामध्ये सादर करणं गरजेचं आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे. पात्र अंगणवाडी सेविकांची यादी दिलेली आहे या ठिकाणी आपण लावणार आहोत, म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर त्या त्या जिल्हा परिषदच्या बोर्डवरती लावली जाणार आहे नोटीस बोर्ड. ओके, विहित नमुना आवश्यक कागदपत्रे सोबत जोडलेले विहित नमुन्यानुसार हे कागदपत्र तुम्हाला सादर करावी लागणार आहे. हे जे अपडेट आहे कोणाच्या सहीने, मल्लीनाथ कांबळे जिल्हा विकास कार्यक्रम अधिकारी आहेत, महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या सहीनिशी ही अपडेट आलेली आहे. तर ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, कोणतीही या ठिकाणी न्यूज खोटी वगैरे नाहीये. ओके, तर त्यानंतर ज्या महिलांना स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करायची आहे त्यांच्या त्यांच्याकरिता सुद्धा एक तारखेपासून बॅचेस सुरू होत आहेत. रेग्युलरवरती दोन हजार आणि स्पेशल मेंटरशिप आहे, याची थोडी जास्त फी असल्या कारणाने आपण इन्स्टॉलमेंट्समध्ये सुद्धा फी भरू शकता. यामध्ये वेगळा ॲप दिला जाणार आहे, त्याच्या टेस्ट तुम्हाला वेगळ्या घेतल्या जाणार आहेत. आठवड्यामध्ये चार टेस्ट होणार आहेत, त्याचं अनालिसिस, तुमचं झूम मीटिंग आठवड्यामध्ये एक वेळेस, टेस्ट झाल्यानंतर त्याचं अनालिसिस आपण घेणार आहोत, पर्सनल गायडन्स या ठिकाणी केलं जाणार आहे. तर ही सुद्धा बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर ही जॉईन करण्याकरिता दिलेला जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, आणि सगळ्यात महत्वाची बाब आहे अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण जेणेकरून येणाऱ्या महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर दोन ते तीन महिन्याचाच कालावधी आपल्याकरिता अभ्यासाला असणार आहे. Okay, thank you.